श्री swamisamarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. यावर्षी 17 ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी वसुबारस ही साजरी केली जाणार आहे. या दिवशी गायीची पूजा केली जाते, ज्यामुळे घरात धनलाभ होतो. वसुबारसलाच गोवत्स द्वादशी असे देखील म्हणतात. दिव्यांचा सण दिवाळी दरवर्षी मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. दिवाळीचा पहिला दिवस 17 ऑक्टोबरला साजरा केला जात आहे. आपल्या हिंदू धर्मात वसुबारसला खूप महत्त्व आहे. या दिवशी लोक गायीची आणि तिच्या वासरासह तिची पूजा करत असतात. वसुबारसपासून दिवाळी सणाला सुरुवात होते आणि पहिला दिवाही याच दिवशी लावला जातो. 17 ऑक्टोबरला वसुबारस आणि याच दिवशी असते रमा एकादशी. एकादशी आणि वसुबारस हा एकत्र हा दिवस साजरा केला जातो. गायीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली होती. यावेळी 5 कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यात नंदा नावाच्या कामधेनूला उद्देशून हा सण जो आहे तर तो साजरा केला जातो. गायीचे हे 4 पाय 4 वेदांचे प्रतीक आहेत, तर हिमालयाचेही प्रतिनिधित्व करत असतात. तिची शिंग पवित्र त्रिमूर्ती दर्शवतात. त्याच्या टोकाला ब्रह्मा, मध्यभागी भगवान विष्णू आणि पायथ्याशी भगवान शिव आहेत. तिच्या डोळ्यात सूर्य आणि चंद्र राहतात. तिच्या खांद्यावर अग्नी आणि अग्निदेव आणि वायू पवनदेव दाखवलेले आहेत. इतर सर्व महत्त्वाच्या देवता कामधेनूच्या भौतिक रचनेत राहतात. म्हणजेच गायीमध्ये प्रत्येक क्षणात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि अशा या कामधेनूची या दिवशी पूजा केल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, घरामध्ये भरभराट होईल, सुख समृद्धी शांती मिळेल. आणि अशी कोणती वस्तू आपल्याला वसुबारसच्या दिवशी गायीला खाऊ घालायची आहे या संदर्भाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय गोमाता लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून 33 कोटी देवी देवतांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा केली जाते. तुमच्या देवघरामध्ये जर गाय वासराची मूर्ती असेल तर त्यांची पूजाही तुम्हाला अवश्य करायची आहे. आता जर तुमच्या आजूबाजूला कुठे गाय नसेल, तुम्हाला हा नैवेद्य गायीला जर खाऊ घालता येत नसेल तर आपल्या घरामध्ये जी वसुबारसच्या दिवशी आपण गाय वासराच्या मूर्तीची पूजा करत असतो तर त्या मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही हा जो नैवेद्य आहे तर तो ठेवू शकता. याने सुद्धा तुम्हाला संपूर्ण वसुबारसचं जे फळ आहे तर ते मिळेल. जर तुमच्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून गाय वासराची मूर्ती घरी खरेदी करून आणावी आणि त्याची पूजा जी आहे तर ती तुम्ही या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात जवळपास जर कुठे गाय वासरू असेल, गोशाळा असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही गाय वासराची पूजा जी आहे तर ती करू शकता. जर तुमच्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती नसेल, तुमच्या घराच्या जवळपास सुद्धा कोणाची गाय नसेल तर तुम्ही घराच्या गाय वासराची जी मूर्ती आहे किंवा गाय वासराची जी रांगोळी असते तर त्या रांगोळीचा छापा मिळतो, तर त्या छापा काढून त्याची देखील तुम्ही पूजा केली तरीसुद्धा तुम्हाला संपूर्ण वसुबारसचं जे फळ आहे तर ते नक्कीच मिळेल. बऱ्याच ठिकाणी या दिवशी अखंड तांदळाने गाय वासराचे चित्र जे आहे तर ते काढले जाते, त्याची पूजा केली जाते. शक्यतो करून तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही पूजा जी आहे तर ती करावी. वसुबारस हा सण मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी रमा एकादशीचे हे व्रत करायचे आहे. संपूर्ण दिवस व्रत तुम्हाला करायचे आहे. सायंकाळी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा खाऊन तुम्हाला हे जे व्रत आहे तर ते सोडायचे असते. आता एकादशी म्हटली की बरेच जण महिन्यातील 2 एकादशीचे व्रत करतात. हे व्रत दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडतात. मग तुम्ही या पद्धतीने दुसऱ्या दिवशी व्रत सोडले तरी देखील चालेल. आता या वसुबारसच्या दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. वसुबारसच्या दिवशी गाईला खाऊ घातल्याने त्याचं खूप महत्त्व जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर ही वस्तू तुम्ही सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. ही वस्तू खाऊ घातल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. प्रत्येकाला असं वाटतं की आपली इच्छा ही पूर्ण व्हावी यासाठी आपण प्रयत्न कष्ट करतो, परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपल्याला कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाहीत, आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. परंतु वसुबारसच्या दिवशी जर तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घातली तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. ही वस्तू आपल्याला सायंकाळच्या वेळेस गाईला खाऊ घालायची आहे. सायंकाळी जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. तर या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा ठेवायच्या आहेत, एक छान दिवा ठेवायचा आहे. त्याचबरोबर या ताटामध्ये तुम्हाला दिव्याला ओवाळण्यासाठी म्हणजेच गाईला ओवाळण्यासाठी अगरबत्ती, फुलंसुद्धा ठेवायची आहे. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तिथे जायचं आहे. आता आपल्याच देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असते तर त्या मूर्तीला तुम्हाला तामणात घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा. आणि आपण जर गायीजवळ गेला तर गायीच्या चारी पायांवरती पाणी तुम्हाला टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. घरातील जी मूर्ती असते त्यालाही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. त्यानंतर गाईच्या पायाखालची जी माती असते ती सुद्धा आपल्याला थोडीशी आपल्या ताटामध्ये ठेवायची आहे आणि ती माती आपल्याला घरी घेऊन यायची आहे.
त्यानंतर गायीच्या पाठीला स्पर्श करायचा आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि आपल्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते त्याच्याही अशाच पद्धतीने आपल्याला पूजा करून तुमची इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जी माती आपण घेतलेली आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. घरी ती एखाद्या वाटीमध्ये प्लेट वगैरे मध्ये ठेवायची आहे. आणि यामुळे काय होतं तर कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती ज्या असतात ना तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता आपल्याला गाईला कोणता नैवेद्य खाऊ घालायचा आहे? या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर बाजरीची एक भाकरी तुम्हाला तयार करायची आहे. आता त्याचबरोबर गवारीच्या शेंगा जर तुम्हाला तयार करणं शक्य असेल तर फक्त मीठ टाकून तुम्हाला गवारीच्या शेंगा तयार करायच्या आहे आणि ती भाजी जी आहे तर त्यावरती ठेवायची आहे. थोडासा गुळाचा खडा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला बाजरीची भाकरी तयार करणं शक्य नसेल तर एक वाटीभर तुम्हाला अख्खी सगट बाजरी घ्यायची आहे, त्यामध्ये एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. जर घरामध्ये तुम्ही हा नैवेद्य ठेवत असाल तर गाईसमोर हा नैवेद्य ठेवायचा आणि नंतर हा तुम्ही घरातील व्यक्तींनी ग्रहण केला तरीही चालेल. जर गाईच्या मूर्तीसमोर तुम्ही हा नैवेद्य ठेवला तर. आणि जी गाई वासराला आपण नैवेद्य खाऊ घातलेला आहे प्रत्यक्षामध्ये तर नंतर गाईला थोडंसं पाणीसुद्धा तुम्हाला पिण्यासाठी द्यायचं आहे, कारण त्याशिवाय आपला हा जो उपाय आहे तर तो पूर्ण मानला जात नाही. त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर गाईला तुम्हाला क्षमा प्रार्थना मागायची आहे. माझ्या जीवनातील जे काही दुःख, संकटे, अडचणी, दोष असेल तर ते सर्व दूर होऊ दे, तुझी अखंड कृपा माझ्यावरती, माझ्या घरावरती असू दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ती माती जी आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. सर्व दोष, अडचणी, दुःख जे आहे तर ते दूर होईल, मुलाबाळांची प्रगती होईल. करून बघा तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने हा उपाय करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.